नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 7 मे 2024 मंगळवार. आज रात्रीपासून ते पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील इतक्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. पाहुयात या संबंधित सविस्तर माहिती. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीपासून ते उद्या पुढील 3 दिवस विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने यामधील नांदेड, लातूरमध्ये अवकाळी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून तर धाराशिवमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच विदर्भात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार असून विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणून या विभागाला हवामान खात्याने येलो अलर्ट दिला असून पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा वाढलेला राहील. ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून हे पावसाळी वातावरण पुढील 3 दिवस दररोज दुपारनंतर तयार होईल अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.